माननीय आमदार साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सगळेच नाव घेऊन वेळ आता खूप झालेला आहे, पण सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व कळस akole गावचे सर्व सरपंच, शेतकरी, उपस्थित असलेले सर्व महिला बंधू, विशेष एकच सांगतो की कळस कृषी प्रदर्शन ही जी एक आज आमची भेट होणार आहे आणि जी सुरुवातपासून आमचं स्वागत झालेलं आहे. मी सागरजी, रोहितजी तुम्हाला खरोखर मनाने सांगतो, म्हणजे येणारे भाषण करतात, बोलून जातात, तसं नसताना आम्ही जे आलो आहोत आणि जे खरंच गावात येऊन कशा पद्धतीने स्वागत असतं, कशा पद्धतीने प्रदर्शन असतं, तुम्ही जगात तर काय 100% तुमचं कळस कृषी प्रदर्शन हे होणार आणि याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा. कारण ज्या पद्धतीने तुम्ही जे काम करतात, निस्वार्थी काम करतात, त्याबद्दल ह्याच्यात काही दुमत नाही. खूप आपल्या सगळ्यांची मेहनत आहे, निस्वार्थ मेहनत असल्यामुळे हे होऊ शकतं आणि जगात काही होऊ शकत नाही असातला प्रकार नाही. एकच उदाहरण देतो, 2014 साली आमदार साहेब बासमती तांदळावर अमेरिकाने एक पॅटर्न मागितला होता की हा बासमती शब्द हा भारताचा नसून आम्ही हा बासमती शब्द घेतलेला आहे तांदळाचा आणि तो आमचा पॅटर्न आहे. त्याला आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी विरोध केला. त्यात सर्वात मोठा विरोध जर झाला असेल तर पुण्यातून माझ्याकडून झाला होता, आमच्या टीमचा झाला होता, फेडरेशनचा झाला होता आणि तो आम्ही बासमती शब्द थांबवला आणि तो पॅटर्न आपण भारतात आजपर्यंत ठेवलेला आहे आणि बासमती शब्द आज भारतातच वापरला जातो, दुसरा कुठं वापरला जात नाही. अशा पद्धतीचं आहे. जर करायचं म्हटलं तर सगळं होऊ शकतं आणि त्या पद्धतीने सागर भाऊ, रोहित भाऊ आणि आपण सगळे सरपंच किंवा सगळे जे मदत करतात हे सगळे चालला आहात. कळस कृषी प्रदर्शनला आम्ही आता स्टॉलची तर भेट देणार आहोत. आज 140 प्रकारच्या शेतीचं जे ज्या पद्धतीने इथे एकत्रितकरण झालेलं आहे कौतुकास्पद आहेत. 2 महिन्यापूर्वी माझ्याकडे सागरजी आणि रोहितजी आले, मला काही कारण नव्हतं नाही सांगायचं, कारण का ज्या पद्धतीने त्यांनी प्रेझेंटेशन केलं होतं आणि मनापासून सांगतो की आपण आला आणि आम्हाला जे आमंत्रण दिलं आणि आम्ही आज सगळी टीम माझ्याबरोबर आमचे सेक्रेटरी हेमंतभाई मनियारे, सह सेक्रेटरी दिलीपभाई जगड आहे, विनोदभाई देडे आहेत, आमचे प्रिन्सिपल केळवणी मंडळ जे आम्ही स्वतः HV Desai hospital कॉलेजचे आणलेले आहेत, कारण सगळ्यांनी इथं बघावं येऊन आणि त्या पद्धतीने तुम्ही 23 तारीख काय मागता, मी तर म्हणतो प्रत्येक महिन्याच्या 23 तारखेला आमच्या कॉलेजमध्ये तुम्ही कार्यक्रम करा, कुठलीही तारीख मागा, कॉलेज तुमचं हक्काचं आहे, काही विचार करू नका, कधी कोणाचाही कुठलाही कार्यक्रम करायचा असेल तर जरूर करावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि HV Desai college असेल, पुन्हा गुजराती केळवणी मंडळ असेल किंवा आमचा कुठलाही ग्रुप असेल, आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि सदैव राहू. आपल्याला सगळ्यांच्या या प्रदर्शनच्या खूप खूप शुभेच्छा. 7वं प्रदर्शन आहे, 70व्या प्रदर्शनलाही आम्हाला बोलवा, आम्ही नक्की येऊ.